नमस्कार, मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण बघतोय की टेस्ट ट्यूब बेबी तंत्रज्ञानामध्ये जी 12-15 दिवसाची इंजेक्शन्स लागतात, त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं इंजेक्शन नेमकं कोणतं? आता आपल्याला माहिती आहे की खरं तर सगळीच इंजेक्शन महत्वाची आहेत, कारण आपण अंडी जेवढी वाढवू, जेवढी उत्तम क्वालिटीची अंडी मिळतील, तेवढा टेस्ट ट्यूब बेबीचा सक्सेस रेट हा अधिक चांगला असतो. पण सगळ्यात महत्वाचं इंजेक्शन जे आहे त्याला आपण ट्रिगर असं म्हणतो. आता बऱ्याच वेळेला आपण जनरली इंजेक्शन्स ही सकाळ किंवा दुपारच्या वेळेला दिली जातात आणि त्यामुळे ट्रिगरचं जे इंजेक्शन आहे ते सगळ्यात शेवटच्या दिवशी रात्री असतं. हे रात्रीचं इंजेक्शन दिल्यानंतर 34 ते 36 तासामध्ये जर आपण ओव्हम पिकअप किंवा उसाईट रिट्रीव्हलची सर्जरी केली तर आपल्याला अत्यंत उत्तम दर्जाची अंडी मिळण्याची शक्यता असते. त्यामुळे सगळ्यात महत्वाचं जे रात्रीचं इंजेक्शन आहे ते अजिबात बिनचूक घेता आणि उत्तम वेळेला व्यवस्थितशीर इंजेक्शन घेणं अत्यंत गरजेचं आहे. आता आम्ही आमच्या हॉस्पिटलमध्ये हे इंजेक्शन हॉस्पिटलमध्येच देतो, कारण ह्या इंजेक्शनवर सर्वस्वी अवलंबून असतं की व्यवस्थित अंडी मिळतील का नाही, त्याची क्वालिटी कशी असेल. आपल्याला जास्ती अंडी मिळण्यासाठी व्यवस्थित वेळेवर आणि उत्तम कोल्ड चेन म्हणजे व्यवस्थित त्याचं टेम्परेचर 2 ते 8 डिग्रीमध्ये असतानाच इंजेक्शन लागू पडतं. त्यामुळे सगळ्यात महत्वाचं इंजेक्शन टेस्ट ट्यूब बेबीमध्ये हे ट्रिगर म्हणजे शेवटच्या दिवशीचं सगळ्यात शेवटचं इंजेक्शन जे आहे ते असतं. धन्यवाद.